मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, राज्यातील वर्ग तीन वर्ग चार कर्मचाऱ्यांच्या वेतन देयक ई कुबेर प्रणाली संदर्भात महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. त्या शासन परिपत्रकामध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, राज्यातील वर्गातील वर्ग तीन वर्ग चार कर्मचाऱ्यांच्या वेतन देयक संदर्भात राज्य शासनाच्या ग्राम विकास विभागाकडून दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर परिपत्रक राज्य शासनाच्या ग्राम विकास विभागाकडून माननीय संचालक लेखा व कोषागारे यांच्या प्रती सादर करण्यात आला आहे. सदर परिपत्रकानुसार जिल्हा परिषदेतील वर्ग तीन व वर्ग चार कर्मचाऱ्यांच्या वेतन देयकाचे प्रदान यापुढे ई कुबेर प्रणालीद्वारे करण्याचे आदेश पंचायत राज सेवार्थ समिती टीमने सदर प्रणालीतील कर्मचारी माहिती ई कुबेर प्रणालीची संलग्न करण्याची कार्यवाही करण्याची सुरुवात केलेली आहे. याबाबत पंचायत राज सेवार्थ टीमने ही टेस्टिंगसाठी फाईल लेखा व कोषागार यांच्याकडे पाठवली असून यासोबतच मॅपिंगसाठी व बॉक्स इंटिग्रेशनमध्ये कोणती अपडेट करण्याची आवश्यकता आहे याची माहिती देणे आवश्यक असणार आहे. पंचायत राज सेवार्थ प्रणाली ही ई कुबेर प्रणालीशी संलग्न करण्यासाठी व सर्व तांत्रिक बाबींची पूर्तता होण्यासाठी काही कालावधी लागणार असल्याचे सदर बाबींची पूर्तता होईपर्यंत पंचायत राज सेवार्थ प्रणालीमार्फत होणारी जिल्हा परिषदेतील सर्व वर्ग तीन वर्ग चार कर्मचाऱ्यांच्या शिक्षक कर्मचारी वगळून वेतन देयकेही प्रचलित पद्धतीने स्वीकारण्याची सूचना सर्व जिल्हा कोषागार अधिकाऱ्यांना आपल्या स्तरावर देण्यात विनंती करण्यात आलेली आहे. आणि या संदर्भातील ग्राम विकास विभागाकडून जो शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला होता तो शासन निर्णय आपण इथं दाखवत आहोत. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.